नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात एप्रिल सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, कोणत्या ठिकाणी उष्ण लाटा तर कुठे पावसाचा अंदाज आहे, सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर. काल दिवसाचं तापमान पाहिलं तर सर्वाधिक तापमान जे आहे ते अकोला येथे त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस पाहायला मिळालं. नंदुरबार बेचाळीस पूर्णांक आठ, यवतमाळ बेचाळीस पूर्णांक चार, चंद्रपूर बेचाळीस पूर्णांक सहा, नागपूर बेचाळीस पूर्णांक दोन, अमरावती बेचाळीस पूर्णांक सहा, त्यानंतर सोलापूर एक्केचाळीस पूर्णांक चार, परभणी चाळीस पूर्णांक सात, छत्रपती संभाजीनगर चाळीस पूर्णांक दोन, नाशिक चाळीस पूर्णांक दोन, गडचिरोली चाळीस पूर्णांक सहा, गोंदिया चाळीस पूर्णांक चार. म्हणजे या ठिकाणी तापमान बरंचसं वाढलेलं आहे. तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या होई पार गेलं. विदर्भात उष्णता आहेच, त्यासोबत उत्तर महाराष्ट्रातही तापमान वाढलेलं आहे. यामागचं मुख्य कारण जर पाहिलं तर सध्या राजस्थान गुजरातकडे तीव्र उष्णतेची लाट आहे आणि त्या ठिकाणाचे जोरदार वारे उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भापर्यंत हे पोचत आहेत आणि हेच कारण आहे की या ठिकाणी तापमानात वाढ झालेली आहे. सोबत एक कमी दाबाचा पट्टा दक्षिणेकडील विदर्भाचा दक्षिण मराठवाडा होत अशा प्रकारे दक्षिणेकडे विस्तारलेला आहे आणि त्याच्या आसपास थोडंसं ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळत आहे. सध्या जर सॅटेलाइट इमेज पाहिली तर भामरागड आणि अहेरी सिरोंचा या तालुक्यांच्या पूर्वेकडील भागांमध्ये थोडासा गडगडाट किंवा हलका पाऊस होणे अपेक्षित आहे. कोल्हापूरमध्ये गारगोटीच्या आसपास गडगडाट आणि हलका पावसाची शक्यता ही दिसते. बाकी राज्यात पुणे, सातारा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, अकोला, वर्धा, नागपूर काही अंशी थोडंसं ढग दिसत आहेत, पण विशेष हे ढग पावसाचे नाहीत. त्यामुळे इतर ठिकाणी विशेष काही पावसाचा अंदाज नाही आहे. उद्याचा जर अंदाज पाहिला तर थोडासा अंदाजात अशी शक्यता आहे की उद्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये भामरागड, एटापल्ली, सिरोंचा, अहेरी या तालुक्यांमध्ये गडगडाटासह पावसाची शक्यता जाणवते. अशी शक्यता कोल्हापूरच्या दक्षिण भागात गारगोटी, आजरा, निपाणी, कागलच्या आसपासच्या भागांमध्ये क्वेकडे, अथनी, कागवाड या ठिकाणी सुद्धा गडगडाटाची थोडीफार शक्यता दिसत आहे. तसेच स्थानिक वातावरण तयार झालं तर साताऱ्याचे घाटाकडील भाग, रत्नागिरीचे घाटाकडील भाग, सिंधुदुर्गचे घाटाकडील भाग या ठिकाणी थोडासा गडगडाट अपेक्षित आहे. जर स्थानिक वातावरण तयार झालं तर ही शक्यता सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांसाठी सुद्धा राहील. थोड्याफार प्रमाणात ढगाळ हवामान होऊन क्वचितच पाऊस होईल, पण हाही पाऊस दक्षिण भागात विशेष करून पाहायला मिळू शकतो. अशाच शक्यता भंडारा गोंदियाकडे सुद्धा राहील की स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट किंवा पाऊस होईल, अन्यथा इतर ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. त्यानंतर जर हवामान विभागाचा अंदाज पाहिला, त्यानंतर आपण शेवटी तापमानही पाहूयात उद्या कसं राहू शकतं. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या जळगाव, अकोला आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट येण्याचा अंदाज आहे.
तसेच नंदुरबार, धुळे, नाशिकचा पूर्व भाग उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज आहे. पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा अंदाज किंवा या ठिकाणी येलो अलर्ट दिलेला आहे. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सांगली, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम या ठिकाणी हवामान विभागाच्या अंदाजानुसार हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. बाकी इतर ठिकाणी हवामान विभागाच्या अनुसार पाऊस नाही आहे. तापमान जर पाहिलं तर नंदुरबारचा भाग आहे, धुळे आहे, जळगाव आहे, तापमान साधारणतः बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. त्यामुळे उष्णतेची लाट आपण या ठिकाणी आहे असं म्हणू शकतोय. त्यानंतर अकोला, अमरावती व तिकडे थोडासा वाशिमचा भाग आहे, बुलढाण्याचे उत्तर भाग आहे, त्या ठिकाणी तापमान त्रेचाळीस चव्वेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. म्हणजे याही ठिकाणी जवळ तापमान चव्वेचाळीस पर्यंत पोहोचते, म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट राहील. हिंगोलीतही तापमान बेचाळीस त्रेचाळीस अंश सेल्सिअस, परभणीमध्ये सुद्धा तापमान एक्केचाळीस अंश ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. चंद्रपूरकडे थोडंसं ढगाळ हवामानामुळे तापमानात थोडीशी घट झाली तरी सुद्धा तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. नागपूरकडे तापमान साधारणतः चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस, वर्धा चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस, संपूर्ण मराठवाडा, लातूरचा भाग वगळता संपूर्ण मराठवाडा या ठिकाणी तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. उत्तर महाराष्ट्र, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुण्यातील काही भाग, अहिल्यानगर, सोलापूरचे भाग याही टा ठिकाणी तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. सातारा, सांगलीचा भाग आहे तापमान साधारणतः एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता, तर कोल्हापूरच्या भागामध्ये तापमान अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज. तर ठाणे पालघरचे अंतर्गत भाग किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागामध्ये तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता, म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट. मुंबईसह किनारपट्टीचा भाग असेल या ठिकाणी तापमान छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास, रत्नागिरी सिंधुदुर्गकडे तापमान हे साधारणतः पस्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्यात बऱ्याच ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहील. काही ठिकाणी उष्णतेच्या लाटा आहेत, काही ठिकाणी हलक्या पावसाचा सुद्धा अंदाज आहे. तर सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.